नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता आळंदीच्या माऊलींच्या मंदिरात आहेत आणि माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध गायक संगीतकार अवधूत गांधी. आणि अवधूतजी, मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि मला तुमचे आभार मानायचे आहेत. का सांगतो मी तुम्हाला, गेल्या चार तासापासून आम्ही माऊलींच्या मंदिरात आहोत आणि एक विलक्षण अनुभव आम्ही घेतोय. तुमचा नवीन चित्रपट येतोय, संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, आणि त्या निमित्ताने तुम्ही आम्हाला बोलवलेलं आहे. तुम्ही यजमानही आहात दिग्पाल बरोबर, आणि खूप जबरदस्त अनुभव आहे. तुम्ही सुरुवातीला स्वतः गायलात, तुमचा आवाज म्हणजे कमाल आहे. आपल्या तारांगणच्या प्रेक्षकांनी तो अनुभवलेला आहे. तर काय एकंदरीतच, कारण मी असं ऐकलंय की आळंदी म्हणजे हे तुमचंच घर आहे. हे मंदिरात तुम्ही क- खेळलायत, बागडलायत, अनेक तासन तास बसलायत. तुमच्या मनातल्या भावना सांगा आज.
खरं तर आज जो काही मी आहे ही सर्व माऊलींची कृपा आहे.
हम्म. हम्म.
आणि हा विषय समाजासमोर, पुढच्या पिढीसमोर मांडण्याचा संकल्प दिग्पालनी सेकंड लॉकडाऊनमध्ये, सेकंड वेवमध्ये याच माऊलींच्या मंदिरात केला होता.
हां. बर. बर.
एका रात्री आम्ही इथे आलो होतो आणि रात्रभर या व्हायब्रेशन्समध्ये, आजच्या काळात वाईब्स आपण म्हणतो सगळं, ही पॉझिटिव्ह एनर्जीचा प्रचंड मोठा स्रोत आहे ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी म्हणजे.
हम्म. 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 बर.
आणि ती अनुभूती दर्शन घेणाऱ्या प्रत्येकाला आहे, दर्शन घेणाऱ्या प्रत्येकाला ती अनुभूती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि खूप दिवसाची इच्छा होती इथं माऊलींच्या प्रांगणात बसून असं मुक्ताईचं जो एकल नाट्य त्यांनी लिहिलेलं त्याचं वाचन करायचं.
बर.
आम्ही इथं याच अशाच पायऱ्यांवर बसून रात्री मंदिरामध्ये कोणीही नाही, शांत, लॉकडाऊन असल्यामुळं काही नव्हतं.
हम्म.
आणि त्यांनी मुक्ताईचं वाचन केलं, आम्ही रडत होतो.
हम्म.
आणि तेव्हा त्यांनी इच्छा व्यक्त केली की मला ह्या विषयावरती भव्य चित्रपट करायचा आहे, कारण जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र चरित्र पोहोचलं पाहिजे तसं आपली संत परंपरा पण पोहोचली पाहिजे.
बर. हां. बरोबर, बरोबर.
आणि मुक्ताई हा तसा थोडासा दुर्लक्षित विषय आहे.
बर.
एकूण आत्तापर्यंत मुक्ताईंच्या वरती असं फोकस असं काही झालेलं नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मुळात हा अतिशय गूढ आणि गहन विषय आहे.
बरोबर.
तर तो अगदी सोपा करून सांगून त्या माध्यमातून कोणीतरी प्रेरणा घेऊन त्यांचा अभ्यास करेल पुढच्या पिढीमधलं, अशा ह्याने हा चित्रपट बनवण्याचा संकल्प केला.
हम्म. हम्म.
मी म्हटलं बाबा आपण कल्पवृक्षाच्या छायेत आहोत, माऊली म्हणजे साक्षात कल्पवृक्षाची छाया आहे आणि त्यांच्या चरणी अर्पण करा म्हणा तिथं अर्ज.
बरोबर. तुमच्या घराण्याचं थोडंसं जवळीक सांगा ना या सगळ्या ह्याच्याशी.
हो, आमच्या घराण्याकडं माऊलींच्या आजोळ घरची परंपरा जी आहे, म्हणजे माऊलींची पालखी निघाल्यानंतर आषाढी वारीला ज्येष्ठवद्य अष्टमीला प्रस्थान होतं माऊलींचं.
बर. बर.
पालखी निघाली इथनं मंदिरातनं नगर प्रदक्षिणा करून मंदिराला लागूनच आपला वाडा होता पूर्वीचा, आता त्या ठिकाणी दर्शन दर्शन मंडप संस्थांचा उभा आहे मोठा, पण ती परंपरा चालू आहे.
हम्म. हम्म. बर. बर.
तर तिथं मुक पहिला मुक्काम असतो आणि आपण जसं आपल्या आजोळी गेल्यानंतर आपले लाड कोड कौतुक होतं, तशा पद्धतीने माऊलींची सेवा गेले अनेक पिढ्यांपासून आमच्या घराण्यात ती सेवा चालू आहे.
हम्म. बर. हां. हम्म. बर.
आणि मला असं कुठंतरी वाटतं की या सेवेची पुण्याई पिढ्यानपिढ्या जे काही पुण्य आहे गाठीला आणि माझ्या वै कैक जन्मांचं पुण्य, आईवडिलांचे आशीर्वाद, ते कुठंतरी फळाला आले.
बर. हम्म.
आणि असा एक विषय घेऊन चित्रपट करण्यात करता आला, त्यात काम करता आलं, अभिनय करता आला, गाता आलं आणि त्याचं संगीत. बरं, मी संगीत दिलं म्हणजे मी काय संगीतकार तसा हे नाही आहे, जे काय आहे ते त्यांची कृपा आहे. आपल्या महाराष्ट्राची खूप समृद्ध अशी वारकरी संगीत परंपरा आहे शेकडो वर्षांची.
हम्म.
त्यातल्या काही पारंपरिक चाली त्या खेड्यापाड्यांमध्ये माहिती आहेत लोकांना, पण आपल्या शहरी भागांमध्ये लोकांना ते संगीतच माहीत नाही आहे.
बर. हम्म, हम्म.
त्याचा कुठेतरी प्रचार प्रसार व्हावा असा एक प्रामाणिक इच्छा होती, प्रयत्न होता आणि तो या माध्यमातून पूर्ण झाला असं मला वाटतं.
संगीतावरनच मी तुम्हाला विचारणार आहे की हे नेमकं दिग्पालनी तुम्हाला कधी सांगितलं की तुम्ही त्याचं संगीत करायचं आणि तुमची रिॲक्शन काय होती त्याच्यावर?
नाही, काय झालं माहिती आहे का की संत नामदेव महाराजांचा एक सुंदर अभंग आहे.
बर
नामदेवराय पांडुरंगाला माऊलींचं <clears throat> नामदेवराय पांडुरंगाला माऊलींचं वर्णन करून सांगतायत. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी बोलवीत.
बर बर. हो हो.
तर त्याची चाल मला नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या मठामध्ये गाभाऱ्यामध्ये सेवा करता करता सुचली होती.
हम्म हम्म.
ती दिग्पालला प्रचंड आवडते आणि तो मधनातनं मला असं तो गायला लावायचा.
बर बर.
आणि जेव्हा हा चित्रपट करायचं ठरलं, बरं ज्ञानेश्वर माऊली मालिका जी केली त्या मालिकेमध्ये पण अनेक अभंगांना चाली मी बऱ्याच अभंगांना मी लावल्या.
हम्म हम्म. बर
आम्ही ऐनवेळेस सेटवर चाली लावायचो. बरं, वारकरी चाली ज्या आहेत त्या खूप अतिशय सोप्या, सरळ, साध्या चाली आहेत आणि ज्या सहज कोणीही गुणगुणू शकतं.
बर. हो हो हो. बरोबर.
तर आता लहानपणापासून याच वातावरणात वाढलो आणि माझ्या सुदैवाने म्हणा, काही जन्मांची पुण्य, पुन्हा एकदा मी सांगतो की मला लहानपणापासून वारकरी पारंपरिक संगीत, नारदीय कीर्तन परंपरेतलं संगीत, लोकसंगीतातल्या शाहिरी परंपरेतलं संगीत, भारूड परंपरेतलं संगीत, जागरण गोंधळ परंपरेतलं संगीत, असं वेगवेगळ्या परंपरेतल्या संगीतामध्ये मी वाढलो.
हम्म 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 हम्म. बर. हम्म हम्म. बर.
आणि शास्त्रीय संगीत अर्थात पुण्याच्या जवळ असल्यामुळं पुण्यात आपल्याला सवाई गंधर्व संगीत महोत्सव असेल, वेगवेगळे काही महोत्सव पुण्यात व्हायचे, त्या माध्यमातून खूप चांगलं संगीत ऐकायला मिळालं.
हम्म. बरोबर. हम्म
ते कुठंतरी त्याचा मनामध्ये ते बिंबलं आणि त्यातून मग हे सुरुवात झाली.
हम्म हम्म
आणि दिग्पाल म्हणलं की पारंपरिक चाली मला ह्याच्यामध्ये आपण करूयात आणि तू त्याचं म्युझिक करायचंस.
हम्म हम्म हम्म. बर
मला म्हणलं की बाबा खूप हे काय माऊलींची इच्छा म्हणलं, त्यांनी हे दिलेलं आहे आपल्याला, सेवा करायची पूर्ण.
बर. ओके, ते पूर्ण करायचं.
आणि खूप छान याचं संगीत झालेलं आहे.
किती गाणी आहेत एकूण चित्रपटात?
या चित्रपटामध्ये साधारणतः अभंग आहेत सगळे,
बर.
माऊलींचे दोन हरिपाठ आहेत, एक गवळण आहे, दहा आठ दहा गाण्याचा अभंग.
हम्म. बर. ओके.
आणि याच्यातलं वैशिष्ट्य म्हणजे समाधी प्रसंग जो आहे माऊलींचा, त्या समाधी सोहळ्याला नामदेवरायांनी आज आपल्याला जे काही ज्ञानेश्वर महाराज कळलेत ते नामदेवरायांचे उपकार आहेत आपल्यावर.
हां. बर बर. हो हो हो.
तर नामदेव महाराजांनी जे सर्व संतांचे, समकालीन संतांचे जे ज्या समाधी प्रकरण आहेत, तर माऊलींच्या समाधी सोहळ्याचं वर्णन नामदेवरायांनी केले कसा कसा.
हम्म हम्म. बर बर.
तर त्यांच्या त्या वर्णनानुसार जे जे संत उपस्थित होते त्या त्या संतांच्या नाममुद्रेचं चरण घेऊन आपण एक अभंगांचा मेडले केलेला.
हम्म. वा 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 वा.
आता अर्थात आपल्याला चित्रपटामध्ये वेळेचं बंधन अजून कमी कमी वेळात करण्याचं असल्यामुळं मुळात हा विषय दोन तासात मांडण्यासारखा नाहीच आहे.
बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
मग त्यातही मग अभंगांचे ते चरण घेऊन एक एक चरण नाममुद्रा घेऊन ते
गायक कोण कोणते आहे?
गायक ह्याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या गायकांनी गायलेलं आहे.
हम्म.
रघु हो, बेलाताईंनी गायलेलंच आहे.
आज तर आम्ही बेलाचं ऐकलंच.
सृजन कुलकर्णी नावाचा एक अतिशय तरुण आणि एक खूप सुंदर आवाज असलेला गोड गळ्याचा गायक या माध्यमातनं, या चित्रपटाच्या माध्यमातनं आपल्या समोर येतोय.
हम्म. बर बर. हम्म.
त्याचबरोबर अजय दादांनी गायलेलं आहे, अजय पुरकर, रघुनंदन दादा पणशीकर त्यांनी गायलेलं आहे.
हम्म. वा.
आमच्या वारकरी संप्रदायाचे लाडके गायक ज्ञानेश्वर मेश्राम यांनी गायलेलं आहे.
बर. बर.
आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध लोककलाचे ज्यांना लोककलेचा वारसा मोठा लाभलेला आहे नं नंदेश दादा उमप त्यांनी गायलेलं आहे.
बर. हा.
सुवर्ण राठोड यांनी गायलेलं आहे.
वा वा वा.
निधी हेगडे आणि मी पण आहे.
बर बर. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही एवढे हरहुन्नरी गायक संगीतकार आहात, पण तुम्ही आम्हाला फार कमी दिसता का? असं काय कारण काय त्याच्या मागचं?
नाही, असं काही नाही, चालू असतं माझं माझं मी कसं झालं की मी गेले अनेक वर्ष आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भारुडकार, माझे गुरुवर्य आणि संत साहित्याचे लोकवाङ्मयाचे व्यासंगी अभ्यासक वै वैकुंठवासी गुरुवर्य डॉक्टर रामचंद्र देखणे सरांसोबत भारुडांच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस वर्ष सरांबरोबर होतो.
बर. हम्म. बर. बर. हम्म.
आता सरांचे चिरंजीव डॉक्टर भावार्थ देखणे सरांच्या दुर्दैवी त्यांचं निधन झालं, म्हणजे आमच्यासाठी खूप मोठा तो धक्का होता.
हम्म. हम्म. हम्म.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सरांनी देह ठेवला आरती करता करता.
बर. हम्म.
मग भावार्थ आणि आम्ही असं ठरवलं की जो वारसा सरांनी दिला तो आपल्याला पुढे चालवायचा. मग भारूड आम्ही पुन्हा
ओके. रिवाईव्ह करताय किंवा सादर करताय.
त्याचे सादर उत्तम प्रयोग त्याचे होत आहेत.
हम्म. हम्म.
तर आता तो चालू आहे.
असं सुरू आहे सगळं काम.
पण ते आणि दुसरी गोष्ट, आपल्या महाराष्ट्राचं लोकसंगीत आहे, अतिशय समृद्ध परंपरा आपल्या महाराष्ट्राला मराठी भाषेमध्ये.
बर. बर. हम्म.
मी अतिशय अभिमानाने माझ्या प्रत्येक कार्यक्रमात सांगतो, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेमध्ये लोककलेचे जेवढे प्रकार आहेत तेवढे जगातल्या कुठल्याही भाषेत कुठल्याही प्रांतात नाही आहेत.
बर. हा. बरोबर.
मग त्यातलं लोकसंगीतामध्ये संतांनी ज्या ज्या रचना केलेल्या आहेत ते संत वाङ्मयातील लोकसंगीत गेले अनेक वर्ष मी त्याचा संशोधन, त्याचा अभ्यास आणि प्रचार प्रसार करत असतो कार्यक्रमांच्या माध्यमातून.
बर. अभ्यासक बर. हम्म.
आणि असं काही हे नाही की मला जे जे माऊलींच्या कृपेने संधी येईल ते मी करत असतो.
बर. एखादं कमर्शियल सिनेमालाही संगीत द्या आजच्या काळाच्या ह्याला, एवढे चांगले आहात तुम्ही.
माहीत नाही, नाही काय मी काहीच ठरवत नाही, करता करविता सर्व काही ते आहेत.
त्यांच्याकडून येऊ दे.
तिकडून आज्ञा आले की मी
बर.
तिथे हजर असतो सेवेला.
बर बर. मी एक शेवटची तुम्हाला विनंती करतो. आजच्या आपल्या मुलाखतीचा समारोप तुमच्या गायनाशिवाय दुसरं होऊच शकत नाही, तर काहीतरी छान याच चित्रपटाशी निगडीत तुम्ही गाऊन दाखवा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
चित्रपटाशी निगडीत असं <laughs>
किंवा काही काही चालेल, जे तुम्हाला लिबर्टी आहे.
मला मला वैयक्तिक म्हणाल तर माझी इच्छा अशी झाली की आपल्या महाराष्ट्राचे आधुनिक वाल्मिकी आपण ज्यांना म्हणतो गदी माडगुळकरांची रचना आणि भारतरत्न स्वरभास्कर पंडित भीमसेनजींनी गायलेली फुलांच्या गुळाच्या गणपती चित्रपटातली फार अप्रतिम आहे.
हा. बर. हा. हा. हो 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 हो.
आणि मला असं वाटतं की ते <clears throat>
करा.
एक जरा थोडा तानपुऱ्याचा सपोर्ट घेऊयात, ते टेक्नॉलॉजीचा फायदा करून घेतला पाहिजे.
बर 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 बर.
आपल्या हातात हातात आलेला आहे तर
काही हरकत नाही आहे. ती आजची, हो ना, ती आजची गरज आहे, त्यामुळे आपण ते नक्कीच घेऊ शकतो. हा, करा.
लागली समाधी, लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, देवाची आळंदी देवाची आळंदी, लागली समाधी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी. ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा राजा ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियांचा राजा राजा ज्ञानियांचा राजा ज्ञानियांचा राजा भोगतो राणीव. नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव नाचती वैष्णव, मागे पुढे इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी, देवाची आळंदी लागली समाधी ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी इंद्रायणी काठी.
किती छान अवधूत दादा, इंद्रायणी काठी देवाच्या आळंदीत आपण बसलोय आणि आमच्या सगळ्यांचीच समाधी लागली अशी अवस्था आहे आत्ता. तर आम्ही फिदा आहोत तुमच्या गायकीवर, म्हणूनच मी तुम्हाला म्हणलं तुम्ही जरा जास्त जास्त रचना करत चला. आणि तुम्हाला मी या चित्रपटाच्या निमित्ताने तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो. आम्ही हा चित्रपटही बघतो.
नक्की.
पुन्हा भेटू एका नवा नवीन मुलाखतीसाठी.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.